नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 22 ऑगस्टला मोठी संकष्टी चतुर्थी आहे. देवघरात या दिवशी दाखवा हा नैवेद्य, घरात सुख समृद्धी नांदेल. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे. श्रावणमध्ये येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक तिथी, प्रत्येक सण हा खास विशेष असतो, कारण पवित्र पावन श्रावण महिना हा अर्थातच खूप पवित्र महिना मानला जातो. हिंदू धर्मियांचे सणवार या श्रावण महिन्यापासूनच सुरू होत असतात. तर मित्रांनो, येणारी तिथी ही संकष्टी चतुर्थीची तिथी आहे, जी की 22 ऑगस्टच्या दिवशी येत आहे, म्हणजे उद्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुमच्या देवघरात श्री गणेश गणपती बाप्पाची मूर्ती असेल, स्वामींचा फोटो असेल, स्वामींची मूर्ती असेल, तर एक नैवेद्य करायचा आहे आणि तो नैवेद्य त्यांच्या समोर तुम्हाला दाखवायचा आहे. किंवा तुम्हाला जमत असेल स्वामींच्या मठात जायला किंवा गणपती मंदिरात जायला, तर तिथे सुद्धा तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकतात, कारण संकष्टी चतुर्थी 22 ऑगस्ट गुरुवारच्या दिवशी येत आहे. गुरुवारचा दिवस हा स्वामींचा दिवस मानला जातो, म्हणून हा दिवस अत्यंत खास दिवस आहे. मग तुम्ही हा नैवेद्य तुमच्या देवघरात दाखवला तरी चालतो, स्वामींच्या मठात केंद्रात दाखवला तरी चालतो किंवा गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन दाखवला तरी चालतो. आता हा नैवेद्य कोणता? तर मित्रांनो, तुम्हाला 21 मोदकांचा नैवेद्य करायचा आहे. हो मित्रांनो, 21 मोदकांचा नैवेद्य. मग तुम्ही ते मोदक उकळीचे केले तरी चालतात किंवा तळणीचे केले तरी चालतात. तुमच्या परीने, तुमच्या इच्छेने तुम्ही 21 मोदक किंवा त्यापेक्षा जास्त केले, 51, 111, 108 शुभ संख्येत तरी चालतात. किंवा मोदकांचा नैवेद्य तुम्हाला करता येणे शक्य नसेल तर तुम्ही बेसनाचे लाडू करू शकता, जे की गणपती बाप्पाला सुद्धा आवडतात आणि आपल्या स्वामी महाराजांना सुद्धा हे बेसनाचे लाडू आवडतात. मोदकांचा नैवेद्य दाखवा किंवा बेसनाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवा. या दोन नैवेद्यांपैकी कोणताही एक नैवेद्य तुम्ही श्रावणाच्या या संकष्टी चतुर्थीला अवश्य करा. स्वामी सुद्धा प्रसन्न होतील, श्री गणेश गणपती सुद्धा प्रसन्न होतील, तुमच्या घरात याने सुख समृद्धी नांदेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.